Hi guys, welcome to my channel Bhatkanti with Rakesh Bhoir आणि स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा हा जो सब्जेक्ट आहे तो देखील खरंच खूप डिफरंट आहे. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत एक कॉमेडी व्हिडिओच्या शूटिंगला. उरण मोरा या गावामध्ये एका कॉमेडी व्हिडिओचं शूट चालू आहे आणि मित्रांनो, मला देखील या व्हिडिओमध्ये एक कॅरेक्टर प्ले करण्याची ऑफर आहे. सो मी देखील याच्यामध्ये एक छोटासा कॅरेक्टर प्ले करणार आहे. सो फ्रेंड्स, शूटिंग होत असताना बऱ्याच वेळेला काही ना काहीतरी गमती जमती घडत असतात आणि या शूटिंगला देखील डेफिनेटली अशी काहीतरी गंमत होईलच. म्हणून तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत असंच बघत राहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर फ्रेंड्स, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. सो फ्रेंड्स, उरणला जाण्यासाठी मी पहिल्यांदाच ट्रेनने प्रवास करत आहे आणि मित्रांनो, आजूबाजूचा परिसर एवढा सुंदर आहे आणि जे स्टेशन वगैरे झालेले आहेत ते खूपच छान स्टेशन्स आहेत आणि या प्रवासात खरंच खूप मजा येते, खूप एन्जॉय करत आहे मी हा प्रवास. एकदम रिलॅक्स आहे, ट्रेनला गर्दी वगैरे नाही आहे आणि मस्त वाटतं, एकदम छान वातावरण आहे.
हे बघ, ही मच्छी मार्केटमध्ये मच्छी विकायला बसली आहे. ए दादा, ये ये. विश्वनाथ, विश्वनाथ स्पेशल आहे. हे आता गिऱ्हाईक किती ते आपलं हे सगळं. ए दादा, आता याला काय माहिती आहे, इकडे दोघा तिघांना दाखव. हा, या इथं, या या इथं या. हा, पिशवी राहू दे, पिशवी लय भारी. जा इथं, तिथं तिथं मच्छी
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ एन्जॉय करण्यासाठी तुम्ही बहिरीनाथ कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. खरंच खूप कॉमेडी व्हिडिओ होणार आहे आणि यांचे असे भरपूर व्हिडिओज यांच्या चॅनलवर आहेत. नक्की व्हिजिट करा आणि एन्जॉय करा videos. Thank you guys.
सुरमई आहे.
मित्रांनो, हा धमाल कॉमेडी व्हिडिओ चार जूनला आऊट होणार आहे. नक्की व्हिजिट करा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
राम राम मौने, राम राम. काय चाललंय सोने?
दुबईला.
दुबईला काय काय दुबई आहे? मी दोनदा येऊन गेलो दुबईला, ते तिकडे दुबई.
अरे मेल्या, मी चाललो बोटींशी मावरा आणायला, नंतर जाण विकायला.
पुढं.
Okay cut. बेवडा आहे ना तुझा, टाइमपास करतोय. रोलेन ऍक्शन.
दुबईला चाललो.
Okay cut.
दुसरं काय तू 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 घे तुझा डायलॉग सगळं सगळे. आधीच जवळ येऊ दे रे.
रोलेन.
मावरा खाऊन नवऱ्याला तोंड बनवला.
ऍक्शन.
मौने, मावरा खाऊन
खाऊ ना एकूशी नाही ना तो बाहेरचा.
बोटिंग आहे का मग घरून चाल.
ऍक्शन.
मौने, नवऱ्याला मावरा खाऊन बरोबर मौने, नवऱ्याला मावरा खाऊन
खाऊन नाही. खाऊन.
खावाला घालून.
जयरा.
खाऊन.
खाऊन नाही. ऍक्शन.
मौने, नवऱ्याला मावरा नवरा मावरा खाऊन खाऊन टून झालाय.
नवरा माझा मी खावा.
ॲटिट्यूड ॲटिट्यूड. नवरा माझा. अँड ऍक्शन.
नवरा माझा खाई खावायला.
काय?
नवरा माझा खावायला घालीन नाही तर काय, जा मेल्या.
ॲटिट्यूड ॲटिट्यूड अजून.
नवरा माझा खावायला घालीन नाही तर काय.
नाही नाही तर काय तिथं तू.
नवरा माझा खावायला घालीन नाही तर काय, तुझा मोरक्या काय चाललास तया.
Cut. And action.
त्याला खावायला घालीन नाही तर तुझा मोरक्या काय चाललास तया.
आम्ही काय कोकण शिकून जाई ऐंशी
रोलिंग ऍक्शन.
तुझा मोरक्या काय चाललास तया.
मी जाईन, रस्ता माझाच आहे, मी ऐंशी जाईन, ऐंशी जाईन.
कया कयाची येतात डोका खायला.
तुम्ही बेरिंग काय स्वतः?
मी ऐकली चोरीला डोलीन मुंबईच्या किनारी, मालकीना गोली हणल्या गोली चल जाऊ बाजारी. मी ऐकली चोरीला. हो, काम करते जरा, बोटिंग काम करते. येते येते, नंतर येते मी. हा, नंतर येते. बिचारा लय मेहनत करते, मी पण मेहनत करतो. मावरा इथे.
सावली नाही बघू.
पूर्ण अजून होता येईल काय? हा बघ.
तुला बसू दे का इथं का इथं बसू दे मग सेंटरला.
थोडा आय कॉन्टॅक्ट होती. नर्वस नर्वस हां, नर्वस नर्वस फील दाखव थोडा, म्हणजे असा वाईट.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
अँड ॲक्शन घे.
सो फ्रेंड्स, मी या व्हिडिओमध्ये जो रोल प्ले केला आहे तो थोडासा सस्पेन्स ठेवलेला आहे, पण चार तारखेला तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि मला डेफिनेटली कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला माझं काम कसं वाटलं.
अँड ॲक्शन. पहिला डायलॉग दादा.
अरे बाबा, चिंगम बाजला हो.
Rolling and action.
ओ ऐकलं का मी काय सांगते?
बरोबर.
नाही हो, मी काय सांगते ऐकलं का?
विचार.
Rolling action.
ओ मी काय सांगते ऐकलं का?
अगं तू सांग, मी ऐकीन.
कट. तसं नाही, तू सांग.
ओ ऐकलं का?
अगं तू सांगशील ना तेव्हा मी ऐकीन.
आपण पण एक छोटीशी बोट घेवायला पाहिजे.
माझ्या मनांची बोललीस. अगं तू सांगशील तेव्हा ऐकीन ना.
आपण पण एक छोटीशी बोट घेवायला पाहिजे होती.
अगदी माझ्या मनांची बोललीस. अबा आपण बोट घेऊ न, बोट घेवायच्या अगोदर आईच्या दर्शनाला जाऊ. आईला गाराणा घालवा. मग आईला गाराणा घातला का मग आपला बरोबर सुरळीत काम होईल. कसा काय, बरोबर ना?
ओके. नाही, सकाळी कामावर चालू चालू बघ.
ॲक्शन. स्माईल.
ते
अरे अनमोल, एक काम कर ना, ती नोट घेऊन ये, बरोबर आहे? ऐ, ती नोट घेऊन ये ना, हिला उघडून दे ना.
हा हा तर तशी ठेव.
अशी बघून दे का तिची आहे.
हा सम हा समजला समजला.
चला.
ती अख्खी ठेव तशीच, फक्त नोट हातात घे.
तिला माहिती आहे वीस नोट आहे.
नाही, चप्पल होत्या.
ठेव ठेव, चालेल चप्पल.
तुझा पाय नाही घेणार मी. Rolling action. नाही नाही, इथं नको करू, तिथं
तिथं नाही ते.
इथं नको, हे बघ, ती तिने तुला दिले ना, इथे आलीस ना का खोल आणि नंतर कॅल्क्युलेशन चालू कर.
पुढं आलीस ना, घे फक्त पैसे घे. पैसे घे.
हा बस. आता थांब, परत आहे एकदा. वाईट मारतोय, पैसे देताना घे आणि लवकर येऊ बाय, मला मावरा ऐकायला जायचं असा घे लवकर तुझा. आणि तो बोलून तू पुढे येतं, तू मागे जातो, तुझा संपला विषय. आतमध्ये डायरेक्ट आतमध्ये जा, येऊ नको बाहेर. आणि तू आहे ना तुझा कॅमेरा, तू आलीस ना इथं, आलीस ना का?
आधी नोट खोल, नोट.
नाही, पाचशे टमॅटो. अँड ऍक्शन.
हो बाय, आणि लवकर ये हं, मला मावरा विकायला जायचं आहे. पाचची बटाटे, पाचची कांदे, साखर, चार रुपये.
तू पुढे नको येऊ, तिथंच थांब, तिथंच थांब.
पाचची बटाटे, पाचचे कांदे, पाचची साखर, चारची कोथमीर. मग मला काय राहिला? एक रुपया.
रोलिंग अँड ऍक्शन. बघतोस टीव्ही, थोडी स्माइल दे.
का झाला आपला पहिले मला पहिले.
अजून हा बरोबर बोलतस. आपले कोली लोकांचा पैराव आहे सुरका घालते लगेच सुरका.